नमस्कार. खरं म्हणजे दिनांक सहा ऑक्टोबर रोजी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे आपल्या अकोले तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. अकोले तालुक्याच्या वतीनं त्यांचं मी स्वागतच करतो, पण यानिमित्त हा अकोले तालुका आदिवासी आहे, तर आदिवासींच्या प्रश्नांबाबत काही प्रश्न मला दादांना विचारावेसे वाटतात. दादा, तुम्ही आदिवासींचं नेमकं करायचं काय ठरवलंय? कारण मागील काही महिन्यात आपण पाहिलं असेल की धनगरांना बावीस सवलती जाहीर केल्या, त्याचं बजेट हे आदिवासी विकास खात्याकडून तुम्ही त्यांना वर्ग केलं. दुसऱ्या बाजूला जे कोळी आहेत, नामसाधर्म्याचा फायदा घेऊन आदिवासींच्या सवलती घेतात, ऑलरेडी जे एस बी सी कोळी एस बी सीच्या सवलती घेतात, अशा कोळ्यांसाठी तुमचं शासन तत्परतेनं मिटिंग घेतं, एक कमिटी फॉर्म करतं आणि त्यांना सुलभतेनं जातीचे दाखले मिळावेत अशा प्रकारचा जी आर काढतं. त्याचबरोबर त्या कोळ्यांना पडताळणीचे दाखले सुलभतेने मिळावेत यासाठी शासन मुख्यमंत्र्यांच्या त्या अध्यक्षतेखाली त्यांची बैठक लावतं आणि त्यात खरं म्हणजे आदिवासींचे प्रश्न प्रतिनिधी नव्हते, आम्ही बळच त्यात घुसलो, तो डाव हाणून पडला. दुसऱ्या बाजूला धनगरांसाठी आपण एक समिती नियुक्त केलेली आहे. खरं म्हणजे Tata Institute of Social Science असेल, टी आर टी आय असेल, या सगळ्यांचे अहवाल धनगरांच्या विरुद्ध गेलेले असताना सुद्धा एवढंच नव्हे तर हायकोर्ट देखील म्हणतंय धनगर आदिवासी नाहीत आणि तो निकाल सुप्रीम कोर्ट अपहेल्ड करतंय आणि तेही म्हणतंय की धनगर आदिवासी नाहीत. असं असताना सुद्धा तुमचं शासन घाईघाई धनगरांसाठी एक समिती नियुक्त करतंय आणि त्यांना परवी काय दिला जातोय की धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशा प्रकारचा जी आर काढण्यासाठी घाईघाईनं तुम्ही समिती नियुक्त करताय. आम्हाला माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, म्हणजे शासनाला आदिवासींमध्ये घुसखोरी वाढवायचीच आहे का? खोट्या लोकांना आदिवासींच्या सवलती द्यायच्याच आहेत का? या प्रश्नावर खरं म्हणजे तुम्ही जाब दिला, उत्तर दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या सहा तारखेला तुम्ही अकोल्यात येत आहात, आदिवासी तालुका आहे, आदिवासींच्या प्रश्नांवर मी आपल्याला काही जे प्रश्न विचारले त्याबाबत आपण खुलासा करावाच, पण त्याचबरोबर आपण कित्येक वर्ष अर्थमंत्री आहात, गेली आठ वर्ष आदिवासींच्या बजेटमधला पैसा इतर खात्यात वळवला जातो. यावर्षी सुद्धा बारा हजार कोटी आदिवासी खात्यातून वळवून इतर खात्यांना दिलेला आहे. नवे नवे असं ऐकिवात आहे की लाडकी बहीण योजनेला सुद्धा जो काही पैसा दिला तो आदिवासी खात्यातून वळविण्यात आला. या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या सहा तारखेला द्यावीत अशी विनंती करतो. अन्यथा आम्हाला खरं म्हणजे शासनाला जाब विचारण्यासाठी वेगळं आंदोलन करावं लागेल असा आपल्याला इशारा देतो. थांबतो. धन्यवाद.